आषाढी उत्सव निमित्त क्रांती तरुण मंडळ सामाजिक संस्था व श्री पोशम्मा देवस्थानच्या वतीने गांधीनगर झोपडपट्टी नंबर 7 अक्कलकोट रोड या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन क्रांती तरुण मंडळ सामाजिक संस्था व श्री पोशम्मा देवस्थान अध्यक्ष बालाजी यनगंदुल, अप्पाराव बुगडे, व्यंकटेश पोगुल यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी गणेश मच्चा, किशोर उसाकोयल, दीपक कोळी, नरेंद्र बुधारम, विजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आषाढी सण उत्सवामध्ये श्री पोशम्मा देवी महाआरती, अभिषेक, कळस मिरवणूक कार्यक्रम व विविध समाज उपयोगी कार्यक्रम मंडळाच्या वतीने राबवले जातात. यंदाही रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत, अशी माहिती क्रांती तरुण मंडळ सामाजिक संस्था व श्री पोशम्मा देवस्थान मंडळाचे अध्यक्ष बालाजी यनगंदुल यांनी सांगितले.
गांधीनगर 7 नंबर येथे क्रांती तरुण मंडळ सामाजिक संस्था व पोशम्मा मंदिरपाशी आम्ही भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तरी नागरिकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेला आहे. आम्ही देवीच्या कृपेने दरवर्षी आषाढमध्ये रक्तदान शिबिर ठेवण्यात जातात. आम्हाला सिद्धेश्वर ब्लड बँकेमुळं आम्हाला लई मोठा आधार आहे.
यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या नागरिकांना मंडळाच्या वतीने भेटवस्तू व सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी अनिल उसाकोयल, बद्री चिप्पा, नवीन बिरू, नरेश श्रीगिरी, पोशम्मा भक्त तरुण मंडळाच्या सदस्यांनी अधिक परिश्रम घेतले. यावेळी रक्तदान शिबिरास सिद्धेश्वर ब्लड सेंटरचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरास नागरिक व मित्रपरिवारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.